तर नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील चालू असणारी ठरलं तर मग मालिका सध्या खूपच जबरदस्त वळणावरती येऊन पोहोचलेली आहे. मित्रांनो, नुकतंच आपण पाहिलं की सायली आणि अर्जुनने सगळ्यांच्या विरोधात जाऊन लग्न जे आहे ते केलेलं आहे आणि आता सगळ्यांसमोर 7 फेरे घेऊन पुन्हा एकदा 7 जन्मांच्या बंधनामध्ये ते अडकलेले आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये एक नवीन ट्विस्ट आलेला आहे, एक नवीन प्रोमो सध्या समोर आलेला आहे. मित्रांनो, दाखवलेलं आहे की आता मात्र अर्जुन आणि सायलीची फर्स्ट नाईट असते, त्यावेळी मात्र दोघेही एकमेकांना बघून खूपच लाजत असतात. मित्रांनो, अर्जुन आता मात्र बसलेला असतो, त्यावेळी सायली त्याच्यासाठी छान दूध घेऊन आलेली असते आणि आता दोघेही एकमेकांना दूध शेअर करत असतात. त्याचवेळी मात्र मित्रांनो, त्यांना काही अनुभव नसल्यामुळे आता मात्र त्या दोघांना फार एकमेकांसोबत अनकम्फर्टेबल वाटत असतं. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये नक्की काय होईल, या दोघांची ही रात्र कशी जाईल आणि चैतन्य या दोघांना कशा प्रकारे मदत करतोय हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. कारण मित्रांनो, ही नाईट जे आहे, हे डेकोरेशन जे आहे ते सर्व काही चैतन्याने केलेलं आहे. तर मित्रांनो, चैतन्य फार मदत करत आहे अर्जुन आणि सायलीची. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये संपूर्ण आपल्याला पाहायला मिळेलच. तर मित्रांनो, अशाच अपडेट करता तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. धन्यवाद.